वटपौर्णिमा हा सण सुवासिनींसाठी असतो. या दिवशी सावित्रीने आपल्या पतीला मृत्यूच्या दारातून परत आणले होते, तेव्हापासून वटपौर्णिमा हा सण साजरी केला जातो. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी सुवासिनी महिला हे वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. वडाच्या झाडाला दीर्घायुष्य असतं, म्हणजे वडाचं झाड हे खूप काळापर्यंत टिकतं. आपल्या पतीलाही दीर्घायुष्य भेटावं, आपण अखंड सौभाग्यवती राहावं यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा मनोभावे केली जाते. यंदा वटपौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, नैवेद्य काय दाखवावा, वटपौर्णिमेचं महत्त्व, या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुठला मंत्र आपण म्हटला पाहिजे, उपवास कसा करावा आणि कसा सोडावा, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे वटपौर्णिमा. या दिवशी आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे. पौर्णिमा तिथी दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते अकरा जून दोन हजार पंचवीस वार बुधवारी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आपल्याला वटपौर्णिमा हा सण साजरी करायचा आहे. पौर्णिमेचा उपवास हा आधीच्या काळी तीन दिवस केला जायचा, पण सध्या अलीकडे फक्त एक दिवस वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास केला जातो. उपवासाच्याही तीन पद्धती आहेत. वटपौर्णिमेचा उपवास आपण दिवसभर करून संध्याकाळी उपवास सोडू शकतो, किंवा मग आपण सकाळी उपवास धरला तर वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपण उपवास सोडू शकतो, किंवा काही स्त्रिया वटपौर्णिमेची पूजा होईपर्यंत उपवास करतात आणि पूजा करून झाल्यानंतर उपवास सोडतात. अशा तिन्ही पद्धतीतील तुम्हाला जी योग्य पद्धत वाटते किंवा तुमच्या इकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करू शकता. वटपौर्णिमेचं व्रत करणं एवढं महत्त्वाचं का आहे किंवा याला विशेष असं महत्त्व का दिलं गेलेलं आहे, तर वटपौर्णिमेची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या पतीच्या आयुष्यातली सर्व दुःख नष्ट होतात, त्याला त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, त्याचप्रमाणे पतीला दीर्घायुष्य लाभतं, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमदेवाकडून परत मिळवले होते, त्यामुळे वटपौर्णिमा हे व्रत सगळीकडे केलं जातं आणि त्यामुळेच या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून सत्यवान आणि सावित्रीच्या कथेला अनुसरून आपल्या पतीसाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये देवकेदेव महादेव विराजमान असतात. या दिवशी तुम्ही वडाच्या झाडाला पाणी अर्पण करा, हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा. त्याचप्रमाणे विधिवत पद्धतीने पूजा कशी करावी याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की शेअर करेन. त्यानंतर जेव्हा आपण वडाला फेरे मारतो तेव्हा तुम्हाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं. तर कोणता आहे तो मंत्र, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल, व्यवस्थित नक्की ऐका. मंत्र असा आहे: वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तु शिवो देव सावित्री वट संश्रिता।
हा मंत्र तुम्हाला फेरे घालत असताना किंवा नमस्कार करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी नैवेद्य काय दाखवावा, तर तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून तोही नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि अगदीच तुम्हाला काही जमलं नाही तर साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. सुताचा धागा वापरून आपण सात फेरे या वडाला घालत असतो आणि हा जो धागा आहे तो त्या वडाला गुंडाळत असतो. त्याचप्रमाणे वड जे वड आहे त्या वडाची आपण ओटीसुद्धा भरतो. ओटीमध्ये आपण गहू आणि आंबा या जे ह्या या ज्या दोन गोष्टी आहेत त्याला विशेष असं महत्त्व आहे. काही ठिकाणी वडाची जी ओटी आहे ती फळांनी भरली जाते, म्हणजे वडाचं पान घेतात आणि त्याच्यावरती पाच फळे ठेवतात किंवा पाच फळांच्या पाच फोडी ठेवल्या जातात आणि ओटी भरली जाते. काही ठिकाणी अशी प्रथा असते की पाच किंवा सात सुवासिनींची ओटी तुम्ही आंब्याने भरू शकता किंवा फळांनी भरू शकता. जशी तुमच्या इकडे प्रथा आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या मुहूर्तामध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. जरी आपल्याला हा शुभ मुहूर्त सांगितलेला असला तरी भर दुपारी बारा वाजता वडाच्या झाडाची पूजा करू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे बारा वाजता वडाच्या झाडाची पूजा करणं तुम्ही टाळा. आणि या मुहूर्तावरती जर तुम्हाला पूजा करणं नाही झालं तर काय करावं, दिवसभरामध्ये बाराची वेळ सोडून, दुपारी बाराची वेळ सोडून सूर्य मावळण्याच्या आधी कधीही पूजा करू शकता. पौर्णिमा तिथी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जी पूजा करायची आहे ती अकरा वाजून पस्तीस मिनिटांच्या नंतरच करा, कारण काही वर्किंग वुमन असतात तर सकाळी लवकर उठून पूजा करून जातात, पण असं न करता पौर्णिमा तिथी जेव्हा सुरू होईल त्याच्यानंतरच तुम्ही पूजा करा. सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासून तुम्ही पूजा करू शकता. ते तुम्ही पौर्णिमा तिथी जी आहे ती अकरा जूनला दुपारी संपणार आहे, त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये पूजा करू शकता. म्हणजे दहा जूनला संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आधी तुम्ही पूजा करू शकता. त्यामुळे जरी तुम्हाला शुभ मुहूर्त दिलेला आहे त्या तेवढ्या वेळेत जरी पूजा करणं नाही झालं तर दिवसभरात तुम्ही कधीही पूजा करू शकता. तर अशा प्रकारे आपण वटपौर्णिमेविषयीची सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.